कधीच कोणाला कमी समजू नका, कारण 2 रुपयांचा पेनसुद्धा करोडोंचा चेक अनेकदा लिहू शकतो. स्वतःच्या जीवनाचं कोडं दुसऱ्याच्या हातून चुकीचं सोडवून घेण्यापेक्षा स्वतः सोडवलं तर ते वेळेत सुटेल आणि योग्य उत्तरही मिळेल. एक वेळ माणूस वाईट वेळ विसरून जाऊ शकतो, परंतु त्याची चांगली वेळ आल्यावर वाईट वागणाऱ्या लोकांना तो कधीही विसरू शकत नाही. जी गोष्ट मनात आहे ती बोलण्याची हिंमत ठेवा आणि समोरच्याच्या मनात काय चाललं आहे हे समजून घेण्याची क्षमताही ठेवा. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. नात्यात एकमेकांवर प्रेम असणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच ते प्रेम वेळोवेळी एकमेकांना दाखवणंसुद्धा गरजेचं आहे. भूतकाळाचं रडगाणं गात बसणं आणि भविष्याचं चित्र रंगवत बसण्यापेक्षा वर्तमानातलं चित्र पूर्ण करावं, यामुळे आयुष्य जास्त सुंदर होईल. आयुष्य ही एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखाच्या अनेक फलाटांवर येऊन थांबते आणि आपल्याला अनुभवाचे तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पाडते. लोक तुमच्या कृतीचं मूल्यमापन करतात आणि परमेश्वर तुमच्या हेतूचं मूल्यमापन करत असतो. म्हणून आपला हेतू कायम चांगला ठेवा. व्यक्तीची किंमत तेव्हाच असते जेव्हा त्याची आवश्यकता असते किंवा गरज असते, नाहीतर गरजेशिवाय हिरे देखील तिजोरीत ठेवून दिले जातात. कधीही अभिमान नको की मला कोणाची गरज नाही आणि हा देखील अभिमान नको की माझी सर्वांना गरज आहे. चांगल्या गोष्टी घडत नसतात, त्या घडवाव्या लागतात. त्यासाठी योग्य त्यावेळी योग्य ते निर्णय घ्यावे लागतात. अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गातील दगड आहेत आणि त्या दगडांना कधीच घाबरायचं नाही. सहानुभूतीला नुसता जिभेचा ओलावा पुरत नाही, त्यासोबत हृदयाचा ओलावासुद्धा असावा लागतो. उसात जिथे गाठ असते तिथे रस नसतो आणि जिथे गाठ नसते तिथे मात्र रस असतो. नात्यांचंही असंच आहे. नात्यांमध्ये कधीही गाठी ठेवू नका. आयुष्यात सगळंच मिळत गेलं असतं तर कमवायची किंमत आणि गमवायची भीती कळालीच नसती. गेलेले दिवस परत येत नाहीत आणि येणारे दिवस कसे असतील हे सांगता येत नाही. म्हणूनच आयुष्य हसत हसत जगा. हसता हसता इतरांची मनही जिंकायला शिका, कारण हा जन्म आपल्याला पुन्हा मिळत नाही. आपलं आयुष्य मनसोक्त जगून घ्या, बाकी सगळं नशिबावर सोडून द्या. रात्री फुलांना पण माहिती नसतं उद्या सकाळी आपल्याला मंदिरात जायचं आहे की स्मशानात जायचं आहे.
जिथे विश्वास आहे तिथे पुराव्याची गरज नसते. गीतेवर तरी कुठे श्रीकृष्णाची सही आहे, पण आपण गीतेला मानतोच ना. आयुष्य जेवढं रडवतं तेवढंच ते आपल्याला घडवत असतं. काहीतरी स्वार्थ असतो म्हणूनच लोक आपल्यासोबत असतात, नाहीतर जीव नसलेल्या शरीराला घरचेसुद्धा जवळ ठेवत नाहीत. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.